आणखी एक मुद्दा मला या निमित्ताने आपल्याला मांडायचा. काल सव्वीस अकराचा मुंबईवरचा हल्ला झाला. या हल्ल्याच्या निमित्ताने मुंबई महाराष्ट्र काँग्रेसने एक ट्वीट केलं आहे. हे ट्वीट मी तुम्हाला दाखवतो. या ट्वीटमध्ये महाराष्ट्र काँग्रेसनं जाणीवपूर्वक एक असं नाव घुसवलं की ज्याचा या संपूर्ण प्रकरणाशी काहीही संबंध नाही. काँग्रेसनं काय म्हटलंय ट्वीटवर? सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या भ्याड हल्ल्यात प्राण गमावलेल्या सर्व ज्ञात अज्ञात निर्दोष नागरिकांना तसेच या हल्ल्यात मुंबईकरांच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची बाजी लावणारे शहीद हेमंत करकरे, तुकाराम ओंबळे, अशोक कामटे, सलीम खान, लक्षात घ्या सलीम खान व इतर बहादूर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता सलीम खान नावाचं कोणी कोणीही जवान किंवा सलीम खान नावाचा एकही व्यक्ती मुंबईच्या हल्ल्यामध्ये शहीद झाला नाही, परंतु जाणीवपूर्वक सलीम जावेदची स्टोरी लिहायची, फेक नरेटिव्ह पसरवायचा, मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईतल्या मुस्लिम लोकांची मतं मिळवायची, यासाठी अशा पद्धतीनं सलीम खान नावाचं एक कॅरेक्टर उभं केलं जातं आणि काय सांगितलं जातं तर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये ते शहीद झाले. आता हे सलीम खान नावाचं कॅरेक्टर अस्तित्वातच नव्हतं. आपण संपूर्ण रेकॉर्ड तपासा, त्याच्यामध्ये कुठेही सलीम खान नावाचा कोणीही व्यक्ती शहीद झाला नाही. तरीही जाणीवपूर्वक एका धर्माचं लांगुलचालन करण्यासाठी आणि मतं मिळवण्यासाठी अशा पद्धतीनं सलीम खान नावाचं कॅरेक्टर याच्यामध्ये घुसवलं जातं. हे मतांचं लांगुलचालन आहे. सलीम जावेदच्या स्टोरी निर्माण करण्याचा प्रयत्न जसा झाला तसंच काँग्रेसच्या वतीनं अशा पद्धतीनं फेक स्टोरी कर निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु आपल्याला कल्पना असेल, मुंबईमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही कितीही मतांचं लांगुलचालन करण्यासाठी असे ट्वीट करत असाल तरी तुम्हाला मुंबईकर हे सहन करणार नाहीत. जेव्हा ही बाब आम्ही निदर्शनास आणून दिली तेव्हा काँग्रेसनं या सगळ्या प्रकरणामध्ये पळ काढला आणि हे ट्वीट डिलीट करून टाकलं आणि काँग्रेस नेहमीप्रमाणे पाय लावून पळून गेली. काँग्रेसची ही सवयच आहे, एखादा मुद्दा टाकायचा, एखादा मुद्दा समोर आणायचा आणि त्याच्यावर विरोध झाला की पळून जायचं. हे राहुल गांधी देखील सातत्यानं करतात. राहुल गांधीने देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांना माफीवीर म्हटलं होतं आणि मग कोर्टामध्ये त्यांना माफी मागावी लागली. आता देखील मुंबई काँग्रेसनं अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट निदर्शनास आणून दिल्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न केला, हे ट्वीट डिलीट केलं. परंतु ही काँग्रेसची मानसिकता काय आहे? हर्षवर्धन सपकाळ, तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. हा सलीम खान तुम्ही कुठून आणला? या सलीम खानला कसं जन्माला घातलं? हा सलीम खान कोण आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हर्षवर्धन सपकाळ तुम्हाला द्यावी लागतील. आणि मुंबईकर हा प्रश्न विचारतायत की असे फेक नावं तुम्ही का घालतायत? हर्षवर्धन सपकाळ आणि महाराष्ट्र काँग्रेसला याचं उत्तर द्यावं लागेल.